चालू आहे. तर संक्रांतीसाठी आपण हा फुल सेट ठेवलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला छोटी पतंग, मोठी पतंग, मांजा, तुळजापूरची देवी आहे आपल्याकडे. बनवलेला मॅग्नेट आहे पूर्णपणे, क्लेवरती केलेलं आहे पूर्ण. 12च्या सेटमध्ये तुम्हाला प्रत्येक पीस 12-12 येतील, असे 12-12 येतील प्रत्येक.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे ठाणे वेस्टला चराई नाक्याजवळ जोशी क्रिएशनला भेट देण्यासाठी. त्यांचं नवीन शॉप चालू झालेलं आहे आणि खूप युनिक असे त्यांनी प्रोडक्ट्स, रांगोळ्या वगैरे आणलेले आहेत. ह्याच्या अगोदरही आपण त्यांचा व्हिडिओ बनवला होता आणि त्यांना तुम्ही उत्तम असा प्रतिसाद दिला, तर याही व्हिडिओला तुम्ही उत्तम असा प्रतिसाद द्या. Address वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सला डिस्प्लेमध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता मी ठाणे वेस्टला आहे. समोरच तुम्हाला दैनिक किचन दिसेल. दैनिक किचनच्या तुम्ही या गल्लीतून आलात तर तुम्हाला इकडे सावली बंगला दिसेल आणि इकडे बाजूला संपदा हॉस्पिटल आहे. तर सावली बंगल्याच्या बरोबर अपोजिटला ना तुम्हाला इकडे जोशी क्रिएशन यांचं नवीन हे शॉप दिसेल. तुम्ही इकडे बघू शकता, Shop No 01 आहे, एकता सोसायटी, रामचंद्र रोड, चराई, ठाणे वेस्टच्या इथे तुम्हाला यायचं आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता जोशी क्रिएशन, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. शॉप नंबर, Address वगैरे तुम्ही बघू शकतात आणि शॉपचा टायमिंग पण त्यांनी दिलेला आहे, सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात. तर चला तर आपण आज जाऊया आणि बघूया त्यांनी काय स्पेशल आणलेलं आहे.
नमस्कार, मी पूर्वा खोत. आपण आता आहोत ठाण्यामध्ये. माझा शॉप आहे ठाण्याला, Shop No 1, Thane Ekta CHS मध्ये, संपदा हॉस्पिटलच्या जवळ चराईमध्ये आहे. आणि तिथे आपण आता 1 जानेवारीपासून आपण हा शॉप आपल्या इथे चालू केलेला आहे. आणि माझ्या शॉपमध्ये तुम्हाला आता संक्रांत आपल्याकडे आता जवळ येतेच आहे, तर संक्रांतीला हळदी कुंकूला वाण देण्यासाठी आपल्याकडे 30 रुपयापासून ते 150 रुपयापर्यंतचे वेगवेगळे व्हरायटीज आपल्याकडे प्रोडक्ट्समध्ये आहेत, त्याच तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तुम्ही आता इथे जर खाली बघितलं तर हे संस्कार भारती रांगोळ्यांचे मोल्ड्स आहेत. हे इंडिव्हिज्युअल पीस तुम्ही घेऊ शकता, 35-35 रुपयाला इंडिव्हिज्युअल पीस पडतो. जर तुम्हाला याची बल्क क्वांटिटी पाहिजे असेल तर आपल्याकडे 15 रुपये 15चं पॅकेट येतं. हे पूर्णपणे एक डिझाईनचे 15 पीस येतात, जे आपल्याला 200 रुपीजला पडतं. असे तुम्ही कोणते पण डिझाईन्स तुम्ही याच्यामधनं सिलेक्ट करू शकता. हे 19 साचे आहेत, ह्याचे आपण सेट्स बनवलेत. असा हा 2चा सेट येतो, हा बघा, असा 2चा सेट येतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक पीस तुम्ही 2-2 मध्ये घेऊ शकता. हे बघा, तुम्हाला 2-2 पीस येतील प्रत्येकाचे. आता तुम्हाला जर लग्नासाठी रिटर्न गिफ्ट द्यायचं आहे किंवा कोणाला तरी नवीन वास्तुशांत आहे, तर वास्तुशांत तुम्हाला काहीतरी गिफ्ट द्यायचं आहे, तर एक छोटीशी रांगोळी म्हणून तुम्ही त्यांना गिफ्ट म्हणून देऊ शकता. याच्यात तुम्हाला एवढे डिझाईन्स तुम्ही 2च्या सेटमध्ये आरामात बनवू शकता.
हे जे 19 मोल्ड आहेत, हे मोल्ड आपण पार्ट्समध्ये डिवाइड केले, 2, 4, 6, 12. डिझाईन्स कॉमन ह्याच राहतील, फक्त तुम्ही 4ची क्वांटिटी घेतली तर प्रत्येक पीस तुम्हाला 4-4 येईल. म्हणजे ही जर डिझाईन तुम्ही घेतली तर ह्या डिझाईनचे तुम्हाला 4-4 पीस येतील, 6 घेतले तर ह्याचे 6-6 येतील आणि 12 घेतले तर 12-12 येतील. आपल्याकडे बघा असा हा 6चा सेट आहे, याच्यामध्ये पण तुम्हाला प्रत्येक पीस तुम्हाला 6-6 मिळणार. ज्याच्यात तुम्हाला गणपती पण मिळेल. बघा हे असे 6 पीस येतील प्रत्येकाचे, याच्यात तुम्हाला गणपती असा एक येतो आणि एक छोटं वाला हे पाऊल येतं याच्यामध्ये 6च्या सेटमध्ये. सेम आपल्याकडे 4चा सेट येतो, हा सील पॅक आहे, असा तुम्हाला सील पॅकच येईल, याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक पीस 4-4 येतो. आणि दुसरा जो सेट आहे तो म्हणजे हा 12चा सेट येतो. या 12च्या सेटमध्ये तुम्हाला प्रत्येक पीस 12-12 येतील, असे 12-12 येतील प्रत्येक पीस. प्लस याच्यात तुम्हाला ही जी शुभचिन्ह आहेत ही सगळी शुभचिन्ह पण तुम्हाला त्याच्यामध्ये मिळून जातील. हा 900 रुपये 12चा सेट आहे, हा 900 रुपयाचा आहे. त्यानंतर हा 4चा सेट आहे, हा 425चा आहे आणि हा जो 6चा सेट आहे हा 550चा आहे. हे आता तुम्हाला जर रिटर्न गिफ्ट म्हणून कोणाला द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता पूर्णपणे. ह्या बघा अशा तुम्हाला डिझाईन्स दिलेल्या असतील, तुम्ही डिझाईन्स बनवू शकता याप्रमाणे बघून. तर हे आपल्याला लग्नाला, गिफ्टिंगला किंवा हाऊस वॉर्मिंगसाठी आपण हे प्रोडक्ट्स तुम्ही देऊ शकता. त्याच्याच नंतर आता काही जण म्हणतात की आपल्या लग्नासाठी किंवा मला याचं गिफ्टिंग म्हणून संक्रांतीला वाण म्हणून काहीतरी आपल्याला द्यायचंय, तर आपल्याकडे दुसरा अजून त्याच्यातलाच एक प्रकार तो म्हणजे छोटा कॉम्बो आहे. सॉरी, छोटा कॉम्बो आहे. हे जे डिझाईन्स तुम्ही बघितले आता, मोल्ड जे बघितले त्याच मोल्डचे आपण हे कॉम्बोज बनवलेले आहेत. हे बघा, हे असे 80-80 रुपीजचे आपले कॉम्बोज आहेत. तुम्ही कुठलाही कॉम्बोज घेऊ शकता. सिंगल कॉम्बो घेतला तर तुम्हाला 80 रुपीजला पडेल, पण तुमचं जर 12ची क्वांटिटी असेल किंवा डझन 12च्या किंवा 12च्या वरती जर क्वांटिटी असेल तर पर पीस तुम्हाला 55 रुपीजला पडतो. असे आपल्याकडे व्हरायटीज जवळजवळ 14 डिझाईन्स आहेत. मी तुम्हाला डिझाईन्स दाखवते, बघून घ्या. बघा, ह्या अशा एवढ्या आपल्या डिझाईन्स आहेत. या बघा, ह्या एवढ्या आपल्याकडे डिझाईन 14 डिझाईन्स आहेत. तुम्हाला जी डिझाईन हवी असेल, क्वांटिटीमध्ये हवी असेल तर तुम्हाला क्वांटिटीमध्येही मिळून जाऊ शकते याच्यामध्ये. तर हे असे जर तुम्हाला प्रोडक्ट्स आपल्याला वाण म्हणून द्यायला खूप सोयीस्कर आहे. याच्यानंतर आपल्याकडे आहे तो म्हणजे शुभचिन्हांचा सेट.
आपल्याला जर समजा तुम्हाला ह्या तुम्हाला इथे डेमो दाखवते की प्रोडक्ट कसं आपण वापरू शकता. हे पॉलिमर प्लास्टिक हे वन टाइम इन्व्हेस्टमेंट प्रोडक्ट आहे. तुम्ही आरामात हे कितीदाही वापरलं, किती रंग लागला तरी याचा डिझाईन, याचं व्हाईटनेस शेड फेड होत नाही. साबणाच्या पाण्याने धुवा, सुक्या फडक्याने पुसून काढा आणि परत ठेवून द्या, तुम्ही परत रियूज करू शकता. हे असं चाळणीने तुम्हाला कलर फक्त स्प्रेड करायचा आहे. जेवढा वेळ लागतो कलरिंग करायला तेवढाच, अदरवाईज रांगोळी तुमची 2 मिनिटात रेडी होते. ही तुमची रांगोळी आता कलर माझा भरून झालेला आहे. आता जो तुम्ही सेट घ्याल, 2चा सेट घ्या, 4चा सेट घ्या, तर 6, 12 जो कुठला घ्याल त्या प्रत्येक डिझाईनमध्ये वेगवेगळे डिझाईन्स आपल्याला अवेलेबल असतात. त्यातलं तुम्ही एक डिझाईन कोणतं पण सिलेक्ट करा, घ्या. जो का वेळ लागतो तो फक्त खाली कलर कॉम्बिनेशनसाठी वेळ लागतो, अदरवाईज विदिन 2 to 3 मिनिट्समध्ये तुमची रांगोळी रेडी होते. असं हे आपण 2चा सेटमधनं बनवलेली रांगोळी आहे. त्याच्यात आपल्याकडे इथे तुम्ही जर बघितलं तर आपण काही सॅम्पल डिझाईन्स बनवलेले आहेत. हा 2च्या सेटचा वापर केला तर तुम्ही अशी पण एक रांगोळी बनवू शकता. आता हे काय केलं मी, हे स्टिकअप केले. काही लोकांकडे कस्टमरची रिक्वायरमेंट असते की मॅडम आम्हाला असंच डायरेक्ट बनवून द्या, तर आपण असंही बनवून देतो. तुम्हाला असं नको असेल, तुम्हाला हा जर सेट हवा असेल तरी तुम्ही याचाही फोटो एक काढून घ्या आणि मला पाठवू शकता, मी तुम्हाला हा सेट बनवून देऊ शकते. मग तो आपला कस्टमायझेशन मध्ये जातो. हा आपण चार चार सेटचा वापर करून आपण बनवलेला आहे, म्हणजे एक डिझाईनचे 4-4 पीसचा वापर करून केलेला ही डिझाईन आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे हा 12च्या सेटमध्ये डिझाईन्स घेऊन वापरलेले आहे. डिझाईन सेम असतात, म्हणजे 12 पीस असतात, म्हणून आपण ही 12च्या सेटची डिझाईन असं आपण म्हणू शकतो की याच्यापेक्षा थोडी अजून मोठी पण बनवू शकतो. याच्यात तुम्हाला कस्टमायझेशन डिझाईन्स बनवून हवे असेल तर आपण कस्टमाइज डिझाईन्स पण बनवून देतो. म्हणजे तुम्हाला 2, 4, 6, 12 नको असेल आणि तुम्हाला एक स्पेसिफिक काही वेगळी डिझाईन पाहिजे असेल तर आपल्याकडे 150 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंत कस्टमाइज डिझाईन्स असतात अवेलेबल. माझ्या व्हॉट्सअपच्या कॅटलॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल मोबाईलमध्ये, तुम्ही तिथनंही मला ती ऑर्डर तुम्ही करू शकता. आता आपण मगाशी म्हटलं की आपल्याकडे संक्रांतीला वाण देण्यासाठी जे 30 रुपयापासून 150 रुपयापर्यंत प्रकार आपल्याकडे आहेत, त्यातला पहिला प्रकार आपण बघितला जो होता संस्कार भारती रांगोळ्यांचा. दुसरा प्रकार येतो तो म्हणजे या बॉर्डर पट्ट्या. या बॉर्डर पट्ट्या सिंगल 50 रुपयाला सिंगल पीस आहे. तुम्ही 2 पीस घेतले तर तुम्हाला 80 रुपयाला 2 मिळतील. याच्यात पण तुम्ही बल्क क्वांटिटीमध्ये घेत असाल तर आपण त्याप्रमाणे कॉस्टिंग तुम्हाला कमी करून देऊ शकतो याच्यामध्ये. हे पण एक संक्रांतीसाठी खूप उपयुक्त वस्तू आहे. बघा इकडे तुम्हाला जस्ट खाली कलर टाकायचा आहे, उचलायची पद्धत एक आहे की एका साईडला बेंड करा आणि दुसऱ्या साईडनी जस्ट त्याला वरती अलगद उचला. हे बघा, ही अशी तुम्हाला येऊ शकते. याच्यासाठी तुम्हाला खाली बेसला कलर चांगला घेतलात तुम्ही तर कॉम्बिनेशन खूप छान येईल. मी तुम्हाला दुसरा अजून एक कलर करून दाखवते याच्यामध्ये, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. दाखवते, म्हणजे फरक पण आपल्याला कळतो चाळणीने आणि हाताने केल्याचा. याच्या बॉर्डर पट्ट्यांमध्ये उचलण्याची टेक्निक ही सगळ्यात मोठी इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही थोडी जरी हलगर्जीपणा करून जर केलं तर डिझाईन सगळी हलू शकते. जस्ट अलगद एका साईडला दाब द्या आणि दुसऱ्या साईडने त्याला वरती उचला. बघा, हा फरक आहे आपल्या हाताने रांगोळी टाकण्याच्या मध्ये आणि ह्याच्यामध्ये फरक आहे. हे कसं थोडं पसरलं जातं, हे प्रॉपर व्यवस्थित आपल्याला त्याच्यामध्ये दिसतं. त्यामुळे तुम्ही जसं हवे तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये ह्या 5 डिझाईन्स आहेत आपल्याकडे. कोणती पण डिझाईन 50ला सिंगल आहे आणि त्यातली कोणते पण कॉम्बिनेशन तुम्ही घ्या वेगवेगळे तरी चालेल. 80 रुपीजला तुम्हाला 2 येतात. किंवा जर तुम्हाला 8 पीसचा बॉक्स पाहिजे असेल तर प्रत्येकाचा 8-8 पीसचा बॉक्स येतो, तो साधारण 300 रुपीजला पूर्ण बॉक्स जातो. तसंही तुम्ही हवं असेल तर तुम्ही तसंही घेऊ शकता. जर तुम्हाला क्वांटिटी जास्ती हवी असेल तर ते तुम्हाला स्वस्त पडू शकतं. आपण आतापर्यंत वेगवेगळे बॉर्डर पट्ट्या बघितल्या, संस्कारवरती रांगोळ्या बघितल्या. याचा तिसरा प्रकार तो आहे तो म्हणजे हा शुभचिन्हांचा सेट. या शुभचिन्हांच्या सेटमध्ये हे 10 पीस येतात. सरस्वती, गणपती हे चिन्ह, ओम श्री स्वस्तिक आणि 2 प्रकारची पावलं. हा अख्खा पूर्ण बॉक्स जो येतो हा 200चा पूर्ण बॉक्स येतो असा, ज्याच्यामध्ये तुम्हाला हे असे चिन्ह डॉट्स आणि हे पण मिळतील त्याच्यामध्ये. हा 200चा पूर्ण बॉक्स येतो. हा पण याचं गिफ्टिंग म्हणून पण लग्न सराईला किंवा कुठे रिटर्न गिफ्ट म्हणून तुम्ही देऊ शकता. जर संक्रांतीच्या वाणाच्या दृष्टिकोनातून हवं असेल तुम्हाला, तुमचं बजेट खूप कमी असेल तर हे तुम्हाला प्रत्येक पीस 30 रुपीजला पण सिंगल पडतो. कुठल्याही डिझाईन तुम्ही घ्या 30 रुपीजला सिंगल येईल. आणि जर तुमची 12ची क्वांटिटी असेल, 12 की 12च्या वरती जर क्वांटिटी असेल तर पर पीस तुम्हाला हा 20 रुपीजला पडतो. हे तुम्हाला मिळू शकतो 20 रुपीज. फक्त मिनिमम एक रिक्वायरमेंट आहे की याला 12ची क्वांटिटी मिनिमम गरज आहे याच्यामध्ये. याचबरोबर आपल्याकडे दुसरा एक प्रकारचा म्हणजे संस्कृती सेट, ज्याच्यामध्ये तुम्हाला हा जो गणपती दिसतोय, हे गणपती, ही पावलं आणि ही वाली पावलं ही नसतील, त्याच्याऐवजी तुम्हाला ही गोपद्म पावलं येतील, ही लक्ष्मीची पावलं येतील, हा गोपद्म गणपती येईल आणि त्याच्यात दोन ऍडिशनल गोष्टी येतील, त्या म्हणजे हे दोन लोटस. हे एवढं तुम्हाला हा बाकीचं सगळं डिझाईन सेम असणार सरस्वती आणि हे सगळे तुम्हाला 300 रुपीजला हा पूर्ण बॉक्स येतो. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला समजा कमळ हवा आहे तर हा 40 रुपीजला कमळ आहे. सेम तेच आहे. 12ची रिक्वायरमेंट असेल तुमची, 12 ते 12च्या वरती असेल तर हा पर पीस तुम्हाला 20 रुपीजला जाईल. त्याच्यानंतर हे जे पावलं आहे ही पावलं 50ला जोडी आहेत. ही वाली घ्या किंवा ही वाली घ्या, कोणती पण पावलं घ्या, 50ला जोडी आहे ही. आणि जर तुम्हाला ही पण तुम्हाला जास्ती क्वांटिटी हवी असेल तर ही तुम्हाला 30 रुपीजला पर पेअर तुम्हाला पडेल. गणपतीत पण तुम्हाला 40 रुपयाला सिंगल पडतो. हा तुम्हाला 12च्या वरती क्वांटिटी घेतली तर तुम्हाला 20 रुपयाला पर पीस पडेल. तर हे बजेट फ्रेंडली प्रोडक्ट्स आपल्याकडे आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे नथ आहे. ही मोठी नथ आहे, ही 75ला सिंगल आहे आणि 6 इंचाची आहे, ही 35 रुपयाला सिंगल आहे. याच्यात पण आपण क्वांटिटीमध्ये आपण कॉस्टिंग कमी करतो. जर तुम्ही ही क्वांटिटी जास्ती घेतली 12च्या वरती तर तुम्हाला ही 60 रुपीजला पर पीस पडेल आणि ही 20 रुपीजला पर पीस पडेल. आपल्याकडे bulk quantity minimum 12 quantity products पाहिजे, क्वांटिटी पाहिजे किंवा तुम्हाला कॉस्टिंग उलट जास्ती कमी पडता येऊ शकतं याच्यामध्ये. ओके, आता याच्या आपल्याकडे दुसरा पुढचा प्रकार आहे तो म्हणजे हा MDFच्या फ्रेम्स आहेत, ज्या या टू वे टाईप मध्ये आहेत. बॅक साईडला तुम्ही बघितलं तर तुम्ही अटॅच करू शकता खिळेला किंवा याचा टेबल टॉप म्हणून पण तुम्ही याचा वापर करू शकता, टेबलावर पण तुम्ही ठेवू शकता. या आपल्याकडे आता एवढ्या डिझाईन्स आहेत, याच्यात कस्टमायझेशन करून मिळेल आपल्याला. तुम्हाला तुमच्याकडे कोणती डिझाईन आहे तुम्हाला ती याच्यामध्ये फ्रेममध्ये करून हवी असेल तर तशी आपल्याकडे करून मिळेल. ही आता जी आहे ही 6 बाय 6 इंचाची आहे. ही साधारण 300 रुपयाला बॉक्स हे आहे, फ्रेम आहे. याच्यात 4 बाय 4 येते, ती 200 रुपयाला जाते. असे तुम्हाला याच्यामध्ये व्हरायटीज डिझाईन्स बनवून मिळू शकतात पूर्णपणे. नेक्स्ट आपला प्रकार आहे तो म्हणजे MDFचा. आपण आतापर्यंत सगळे पॉलिमर प्लास्टिकमध्ये बघितले. हा MDF प्रकार असा आहे की याच्यात डिझाईन रेडी आहे, हे डिझाईन रेडी आहे, तुम्हाला फक्त रंग घ्यायचा आणि फिल करायचा. मी तुम्हाला जसं एक रंग फिल करून दाखवते याच्यात. याच्यात पण तुम्ही हाताने कलर फिल करू शकता किंवा बॉटलने फिल करू शकता, तर तुमच्या चॉईसवर आहे.
नको आहे बघा, असं फील करू शकता. एक्स्ट्रा तुम्ही ब्रशनी काढून ठेवू शकता. नको असेल तर जस्ट त्याला उलटं करा, टॅप करा, सुक्या फडक्याने पुसून काढा. रंगाचा एकही कौन याच्यामध्ये राहत नाही. की आपला नॉर्मल पेंटिंगचा ब्रश असतो त्या ब्रशनी पण तुम्ही याला साफ करू शकता. हा जो बेस आहे हा बेस आपला MDFचा आहे, प्लायवूड आहे आणि वरती हे ॲक्रेलिकचं लेझर कटिंग आहे. त्यामुळे तुम्ही जर शायनिंग बघितलं, किती जरी याच्यावरती रंग लागला राहिला तरी याच्यावरती चिकटत नाही, तो आरामात निघून जातो. फक्त एक याची काळजी एवढीच घ्यायची की याच्यावरती वजन काय पडता कामा नये किंवा हे खाली पडलं तर हे तुटू शकतं, कारण हे शेवटी ॲक्रेलिक आहे. ड्युरेबिलिटी चांगली आहे याची. फक्त प्रिकॉशन पाणी आणि तेल नाही पडता कामा याच्यावरती. ह्याच्यामध्ये आपल्याकडे ह्या 50+ डिझाईन्स आहेत. आता आपण इथे 9 डिझाईन्स लावलेले आहेत. अशाच आपल्याकडे व्हरायटीज ऑफ डिझाईन्स तुम्हाला बघायला मिळेल. आपल्याला 50+ डिझाईन्स अवेलेबल मिळतील. कुठल्याही डिझाईन्स तुम्हाला हवे असेल तर तुम्ही नक्की माझ्या शॉपला व्हिजिट करा, हे तुम्हाला प्रोडक्ट्स बघायला मिळू शकतील त्याच्यामध्ये. नेक्स्ट आपल्याकडे तो आहे म्हणजे 6 इंचाच्या डिझाईन्स. या 6 इंचाच्या डिझाईन्स आहेत आपल्याकडे छोट्यावाल्या. याच्यात पण आपल्याकडे 20+ डिझाईन्स अवेलेबल आहेत. याच्यामध्ये पण तुम्ही जस्ट रंग भरा आणि दरवाज्यात ठेवू शकता. याला आपण बॉर्डर डिझाईन्स म्हणतो. या आपल्याकडे 6 इंचाच्या रांगोळ्या आहेत. याच्यात ह्या आता आपल्याकडे 9 डिझाईन्स इथे लावलेले आहेत आपण. याच्यामध्ये तुम्हाला 20+ डिझाईन्स मिळतील. तुम्हाला हवे तशा तुम्ही घेऊन त्याच्यात फक्त रंग भरायचे आणि दरवाज्यात ठेवून द्यायचे. याच्यात पण तुम्हाला कस्टमायझेशन करून हवं असेल तर आपण कस्टमायझेशन करतो. तुम्ही तुमच्याकडची डिझाईन आम्हाला व्हॉट्सअप करा, तुम्हाला ती डिझाईन आम्ही MDF मध्ये बनवून देऊ शकतो. 6 इंचामध्ये म्हणजे 6 इंचामध्ये, जसं मगाशी 12 इंचामध्ये बघितलं, 12 इंचामध्ये पण आपण याच्यामध्ये करून देऊ शकतो. आता तिसरा प्रकार आहे तो म्हणजे रेडी टू यूज रांगोळ्या. आता ज्याला आपण म्हणतो OHP शीटच्या रांगोळ्या. आता या ज्या रांगोळ्या आहेत आपल्याकडे, या पूर्णपणे ओरिजिनल रांगोळ्याच्या रंगांचा वापर करून बनवलेल्या रांगोळ्या आहेत. तुम्ही जर याचं टेक्स्चर तुम्हाला फील करायचं तर तुम्हाला पर्सनली इकडे आलात तर तुम्हाला बघायला मिळू शकतं हे. ह्या ज्या रांगोळ्या आहेत ओरिजिनल रांगोळ्याच्या रंगांचा वापर केलेला आहे आणि OHP शीटच्या प्लास्टिक शीटवरती बनवलेले रांगोळे. आपल्याकडे सणवारप्रमाणे आपण रांगोळ्या बनवून देतो. जसं उदाहरण सांगायचं तर संक्रांत चालू आहे, तर संक्रांतीसाठी आपण हा फुल सेट ठेवलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला छोटी पतंग, मोठी पतंग, मांजा, तिळगुळाचं हे, नंतर नथ, हळदी कुंकूचा करंट, हळदी कुंकूची बायको बाई, त्याच्यानंतर आपलं पैठणी, असा हा पूर्ण सेट जो आहे. याच्यात तुम्हाला एवढंच नाही तर आपल्याला हळदी कुंकाचा टेक्स्ट जे आहे म्हणजे तिळगुळ घ्या गोड गोड बोला किंवा मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा, सुस्वागतम, हे जे सगळं टेक्स्ट आहे हा सगळा टेक्स्ट पूर्ण तुम्हाला हा सेट जो आहे हा तुम्हाला 4000ला पूर्ण सेट मिळतो अवेलेबल. याच्यात तुम्हाला फुगडी घालणाऱ्या बायका पण त्याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल करून देऊ शकतो. किंवा तुमच्याकडे काही हे असेल, बोडनारचं असेल, तर त्याचे डिझाईन जर तुम्ही आम्हाला पाठवलं तर आम्ही तसंही तुम्हाला याच्यामध्ये हळदी कुंकामध्ये बनवून देऊ शकतो पूर्णपणे. त्यानंतर आता फेब्रुवारीमध्ये आपल्याकडे शिवजयंती असते, तर शिवजयंतीच्या सोहळ्यासाठी आपण शिवाजी महाराज मावळे असं आपण बनवलेलं आहे. याच्यामध्ये महाशिवरात्रीसाठी आपण महादेवाची पिंड, बेलाचं पान असं रेडी करून ठेवलेलं आहे आपण. म्हणजे आपल्याकडे प्रत्येक सणवाराप्रमाणे आपण प्रोडक्ट्स बनवून देतो. आता याच्यात तुम्हाला अजून एक उदाहरण सांगायचं झालं ते म्हणजे हे बघा रांगोळी. गुढीपाडवा आता येतोय मार्चमध्ये, तर गुढीपाडव्यासाठी आपण ही अशी गुढी बनवलेली आहे. तसंच आपण त्याचा गुढीपाडव्याचा टेक्स्ट पण आपण दिलेला आहे. याच्या प्रत्येक या ज्या ज्या कॉस्टिंग आहे, मी कॉस्टिंग आता सांगत नाही, कारण प्रत्येक तुम्ही जी प्रोडक्ट घ्याल त्याच्या प्रत्येकाच्या कॉस्टिंग वेगवेगळ्या असणार आहेत. आता जर तुम्ही असं गुढीपाडव्याचं जर फक्त टेक्स्ट घेतलं तर हे साधारण 200 रुपीजला तुम्हाला जातं. त्याचबरोबर हे असं गुढीपाडव्याचं असं गुढी जर घेतली तुम्ही तर ही 800 रुपयाला ही गुढी जाते तुमची. त्यानंतर आपल्याकडे अशा वेगवेगळ्या व्हरायटीज ऑफ बॉर्डर पट्ट्या येतात. याच्यामध्ये पण तुम्हाला ट्रेमेंडस डिझाईन्स बघायला मिळतील पूर्णपणे, किंवा तुम्ही तुमच्याकडच्या चॉईस पण आम्हाला देऊ शकता. माझ्याकडे जी स्पेशालिटी आहे ती म्हणजे आयडल्सची. ही आपल्याकडे वेगवेगळे फुलं आहेत प्रकार वेगळे बनवलेली, जी आपल्याला स्टार्टिंग ऑफ कॉस्ट 75 रुपीजपासून ते 200 रुपीजपर्यंतचे प्रोडक्ट्स आपल्याकडे याच्यात अवेलेबल लावलेले आहेत आपण याच्यामध्ये. त्यानंतर माझ्याकडे मी वेगवेगळे देवदेवतांचे फोटोज आपण आयडल्स बनवतो आपण. हे बघा, हे असे तुम्ही लावू शकता. बॅक साईडला सेलो टेप लावा, नॉर्मल सेलो टेप लावा आणि तुम्ही चिकटवू शकता. त्यानंतर तुळजापूरची देवी आहे आपल्याकडे, तुळजापूरची देवी आहे, ही 800 रुपयाला आहे. हे 2000 रुपयाची आहे, दत्त जयंतीचं आहे, दत्ताचं हे. आणि त्याच्यानंतर आपल्याकडे आहे कृष्ण, हा 1000ला आहे. याच्यामध्ये पण साईजनुसार कॉस्टिंग चेंज होते, म्हणजे तुमची साईज जर खूप लहान असेल तर त्याप्रमाणे कॉस्टिंग कमी होईल, साईज मोठी असेल तर त्याप्रमाणे त्याची कॉस्ट वाढत जाईल. मिनिमम स्टार्टिंग कॉस्ट 800 रुपीज आहे आयडलची आणि मॅक्झिमम 2500 मॅक्झिमम कॉस्ट आहे. साईजप्रमाणे आपण बनवून देऊ शकतो. तर याच्यामध्ये पण तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचं कुठला फोटो असेल आणि त्याचं पण तुम्हाला रांगोळीच्या रूपामध्ये बनवून हवं असेल, विथ फ्रेम करून हवी असेल तर तसंही आपण याच्यामध्ये करून देतो. त्यानंतर आपल्याकडे इथे खालती हे असे सरस्वती फ्रेम्स आहेत, या पॉलिमर प्लास्टिकमध्ये फ्रेम्स आहेत आपल्या. याचे तुम्ही रिमूव्ह करू शकता, आरामात धुवू शकता त्याला.
दोन्ही साईडला तुम्ही इकडे ॲज अ खिळ्याला लावा किंवा याच्यामध्ये तुम्ही टू वे टेपचा वापर करून तुम्ही करू शकता. ही 120ला आहे. ही पण तुम्हाला ॲज अ गिफ्टिंग म्हणून हळदी कुंकूच्या वाणाला म्हणून तुम्ही देऊ शकता. याच्यामध्ये हे 4 कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. रेडवरती व्हाईट आहे, व्हाईटवरती ऑरेंज रेड आहे, ऑरेंजवरती व्हाईट आहे आणि येल्लोवरती ऑरेंज आहे. असे आपल्याकडे वेगवेगळे 4 डिझाईन्स आहेत. दुसरा एक प्रकारचा म्हणजे त्रिशूळ. त्रिशूळमध्ये पण आपल्याकडे हे 2 डिझाईन्स आहेत, कलर्स आहेत, ऑरेंज व्हाईट आणि व्हाईट ऑरेंज असं कॉम्बिनेशन. हे 60 रुपीजला सिंगल आहे आणि 2 घेतले तर हे 100 रुपीजला 2 मिळतील तुम्हाला. असे कलर सेम असू द्या किंवा वेगवेगळे कलर असू द्या, काही हरकत नाही आहे, तसे तुम्हाला मिळतील. लास्ट आपल्याकडे जो प्रकार आहे तो म्हणजे मॅग्नेट्स. मॅग्नेट्समध्ये आपल्याकडे व्हरायटीज ऑफ मॅग्नेट्स आहेत. पहिला प्रकार तो म्हणजे हा बघा, हा क्लेवरती बनवलेला मॅग्नेट आहे, पूर्णपणे क्लेवरती केलेला आहे पूर्ण. हा 350 रुपयाचा आहे नैवेद्याचं पान. त्याच्यानंतर इथे आपल्याकडे दुसरा प्रकार आहे तो म्हणजे मॅग्नेट हा असा, हे MDF वरती केलेलं आहे. याच्यामध्ये बेस हा खाली आतमध्येच मॅग्नेट दिलेला आहे आपण MDF ला. आणि तुम्ही मराठी माणसं मॅग्नेट आहे, हा 100ला आहे. हे पण तुम्ही ॲज अ वाण म्हणून देऊ शकता. हे पण मराठी मंथ आहे, पण हे फ्लेक्झिबल मॅग्नेट आहे, म्हणजे तुम्ही आरामात त्याला दुमडू शकता, हे तुटत नाही. हे 150ला आहे. रेस्ट बाकी कोणतं पण तुम्ही मॅग्नेट्स घेतले त्याच्यामध्ये हे सगळे 100-100 रुपयाला मॅग्नेट्स आहेत. तर यापैकी जरी आपल्याला काही रिक्वायरमेंट असेल किंवा वाणासाठी अजून व्हरायटीज भरपूर आहेत ज्या आपण आता इथे डिस्प्ले केल्या, त्याच्या व्यतिरिक्त पण तुम्हाला अजून काही नवीन बघायचं असेल तर नक्की माझ्या शॉपला व्हिजिट करा. माझा शॉपचा Address आहे Shop No 1, Thana Ekta CHS, दैनिक किचनच्या समोर, near Sampada hospital, Charai, Thane west. आणि मला जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9820985944.
Thank you.
Thank you.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.